असं घरगुती पद्धतीने जर तुम्हाला गावरान तूप बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि शुभांगी ब्लॉग्स अँड किचनला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आपण स्टेप बाय स्टेपने आता तूप कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि यापासून ताकसुद्धा बनतं आणि तूपसुद्धा होतं. असे आपल्याला 2-3 पदार्थ बनवायचे आहे, पण त्यासाठी काय करावं लागतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि न मिक्सरचा वापर करताना आपल्याला ही रेसिपी बनवलेलं तूप आहे. बघा मग आता यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सर्व काही मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि किती शुद्ध तूप तयार झालेलं आहे आपलं बघा तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आणि सुंदर आहे, हे तुम्हाला दिसतच आहे. पण आता ते आपण बनवायला सुरुवात करणार आहोत. आता एक मोकळं पातेलं घ्यायचं आहे आणि पातेल्याची साईज थोडी मोठी पाहिजे. आता हे आपलं दूध आहे, ही दुधावरची साई मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. साईपासून बनवलेलं तूप आहे आपलं, न मलाईचं किंवा दुसरं कशाचं नाही. आणि बघा अशी साई सर्व रोज आपल्याला काढून काढून एका भांड्यात साचून ठेवायची आहे. आता हे मी तुम्हाला दाखवायसाठी मी आजच्या दुधाची सई तुम्हाला दाखवत आहे. अशी सर्व काही सई मी एका डब्यात भरून ठेवली होती आणि त्या डब्यात, ज्या डब्यात तुम्हाला सई टाकायची असेल त्या डब्यात तुम्हाला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दह्याने काय होतं, तूप पटकन बाहेर येतं, त्यासाठी आपल्याला दह्याचा वापर करायचा असतो. आणि मिक्सरमध्ये पण तूप बनतं, पण त्यासाठी लई साहित्य लागतं किंवा भांडे खूप भरतात. हे एकाच भांड्यात आपलं तुपाचा एकदम मस्त गोळा तयार होतो आणि एकदम स्वच्छ तूप निघतं. यासाठी काय केलेलं आहे, आता हा मलईचा डबा आहे बघा माझा, इतकी मी सई साचून ठेवली होती आणि यामध्ये मी अगोदरच दही टाकलेलं आहे. आणि आजची सईसुद्धा दाखवलेली आहे तुम्हाला थोडीशी सॅम्पल म्हणून. आणि बघा आता हे नाजूक काही आपलं अशी सई आहे, सर्व काही त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि काहीच नाही करायचं, सारखं फक्त फिरवत राहायचं आहे. बघा तुपाचा गोळा किती सुंदर निघतो आणि लगेच तूप किती पटकन निघतं आणि जास्त काही वेळ पण नाही लागत आणि जास्त गॅससुद्धा आपला उडत नाही किंवा जास्त कढईसुद्धा करपत नाही. नाही तर तूप करायला गेल्यावर खूप काही भांडे खराब होतात आणि तूप पटकन बाहेर निघत नाही. आणि तुपाचा आंबट किंवा इतर काही वास न येण्यासाठी काय करायचं हे सर्व काही मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे या रेसिपीत. आणि बघा आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे बरं का. सर्व याच्यात थोडंसं पाणी ॲड करून घेतलं का पटकन आपला गोळा सारखं सारखं फक्त 5 मिनटं लागतात, फक्त सारखं सारखं आपल्याला फिरत राहायचं आहे. जुने लोक कसे रवीना तूप काढायचं, आता रवी न घेता आपण चमच्याच्या साहाय्याने तूप कसं बनतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि लाईट पण गेलेली होती आणि मला मिक्सरमध्ये पण तूप बनवता येतं, पण माझ्याकडे ही वेगळी रेसिपी होती म्हणून म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावा. आणि सर्वच जण नाही काय का घरगुती पद्धतीनं तूप बनवताच असतात नाही का, त्यासाठी म्हणलं तुम्हाला कसं दाखवायचं आहे. अगोदरच हे असं घ्यायचं आहे, सारखं सारखं फिरवलं का पटकन गोळा होतो, नंतर पाणी टाकायचं. याने काय होतं पटकन तूप तयार होतं, लगेच पाणी घालून नाही घ्यायचं बरं का. सर्व चांगलं चांगलं फिरवीत राहायचं आणि चांगलं एकसारखं मिश्रण तयार झालं पाहिजे. बघा आता हे तूप बऱ्यापैकी वरच आलेलं आहे. आता मी यामध्ये 1 ते 3 ग्लास पाणी घालून घेणार आहे, म्हणजे तूप पटकन बाहेर आलं पाहिजे नाही का. तर बघा तुम्हाला तर दिसतच आहे तुपाचा हा फेस म्हणजे हे तुपच आहे बरं का वरती.
जे तूप काढतात त्यांना माहीत आहे. जर तुम्ही नवीन तूप काढणार असाल तर तुम्हाला इकडं ह्या तुपाचे गोळे आत्ता दिसत आहे त्यामध्ये. आपला पण सारखं जास्त हलवून घेणार आहे, थोडंसुद्धा तूप आपलं काही खाली राहता कामा नाही. आणि यापासून आपलं ताकसुद्धा तयार होणार आहे, ते बी इतकं घरगुती पद्धतीचं, विकतपेक्षाही शुद्ध तूप होतं आणि कुठलाही वास ह्या तुपात येत नाही. तुम्ही कशासाठी वापरू शकता, खाण्यासाठी ते तूप खूपच उत्तम आहे. घर सर्व काही भाज्यामध्ये तुम्ही यूज करू शकता किंवा देवाच्या याच्यासाठी पण. आणि ताकापासून दहीसुद्धा तयार होतं. त्या बाबतीत कसं लोणी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. जुन्या बाया काय करायच्या, रवीच्या साहाय्याने तूप काढायच्या नाही का. आता आपण कुठं रवी वगैरे बघणार, त्यासाठी चमच्याने तूप कसं काढायचं बघत राहा. एकसारखं 5 मिनटं जर फिरवलं तर एकदम तुपाचा गोळा लगेचच वरती येतो बरं का. पण तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारचे व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा व शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असं तूप नक्की तुम्ही बनवून बघा आणि कसं होतं हे मला नक्की सांगा. चला आता असं फिरवत राहायचं आहे आणि त्या किती भारी तूप आपलं तयार झालेलं आहे. पण ते एकदम स्वच्छ धुवून निघतं बरं का. असं केल्यामुळे मी सारखं सारखं फिरवणार आहे. आता आपला तुपाचा गोळा खाली बनवायला सुरुवात झालेली आहे. ते दिसत आहे छोटे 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 छोटे, पण त्याचा पूर्ण एकसारखं फिरवल्याने काय होतं, एकाच वेळेस मोठा गोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे बघा. आणि त्यात दिसत आहे. आणि थोडं जास्त मोठं पातेलं घ्यायचं आहे बरं का. त्याने काय होतं म्हणजे जास्त त्रास नाही होत आपल्याला. यामध्ये मी पाणी टाकणार आहे, कारण ते आपल्याला परत एका पाण्याने तो गोळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी त्यामध्ये 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आणि इकडं आपला तुपाचा गोळा थोडासा राहिलेला आहे बनवायचा. सारखं सारखं हलवत राहायचं आहे. थोडं थोडं जसा जसा मला तयार झालेला आहे मी तसं तसं तुम्हाला तूप दाखवायला सुरुवात केलेली आहे बघा. सगळं तूप आपलं वरती आलेलं आहे. तुम्हाला थोड्याच वेळात सगळं काही दिसणारच आहे. ते सर्व वाईट असल्यामुळे तुम्हाला एवढं काही जाणवत नसेल, पण तूप हे आपलं तयार झालेलं आहे त्यामध्ये, कारण चमचा हा आपला जड झालेला आहे. तूप तयार व्हायला लागलं का चमचा जड होतो. बघा आता आपलं तूप तयार झालेलं आहे आणि कसं वरती आलेलं आहे तूप. तूप सगळं तुम्हाला दाखवायसाठी मी 1 मिनटासाठी बंद केलं होतं आणि याचाच गोळा तयार होणार आहे तो पण एकदम मस्त. बघा हे सर्व तूपच आहे बरं का आपलं, फक्त हाताच्या साहाय्याने केलेलं आहे, न मिक्सरचा वापर करताना सुद्धा. मी 1 मिनटासाठी शांत ठेवलं होतं की तुम्हाला कळावं म्हणून. आणि तूप किती पडलेलं आहे बघा, आणि एकच भांडं भरवलेलं आहे फक्त. एकाच भांड्यातून सुंदर असं तूप आपल्याला भेटणार आहे. तुम्ही बघाच.
आणि आता परत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तूप आपलं शांत झालेलं आहे, पण आपल्याला ते तूप काय करायचं आहे, आता गोळा तयार करायचा आहे त्या लोण्याचा, नाही का. म्हणून थोडंसंच आपल्याला फिरवायचं आहे. आपलं तूप तयार झालेलं आहे एकदम आणि मस्त. नंतर काय करायचं, चमचा बंद करायचा, कारण चमचा आपल्याला फिरवणं शक्य होत नाही. त्यानंतर आपल्याला हाताने तूप काढावं लागतं बरं का. बघा आता एकदम तूप आपलं वरती आलेलं आहे, पण चमच्याने नाही निघणार, कारण चमचा अजिबात फिरत नव्हता तूप जास्त झाल्यामुळे. नंतर आपल्याला हाताने एका मिनटासाठी तरी हाताने फिरावं लागतं. आणि बघा, आणि लगेच तूप हाताने फिरावं लागलं का लगेच तुपाचा गोळा आपल्या हातात येतो आणि लगेच हातात गोळा घ्यायचा आणि आपलं ते कढईत टाकायचं स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचं आणि ते पाणी टाकून दिलं तरी चालन. बघा किती सुंदर असा गोळा आपला तयार झालेला आहे आणि एकाच मिनिटात येतो आपल्या कढईतून बाहेर येतं बरं का. पण यासाठी त्यात आपल्याला एक स्ट्रीप वापरायची आहे ते नंतर. आणि ते तूप तुम्ही जर ते लोण्याचा गोळा टाकताना जाड कढईत टाका, पातळ कढईत काही टाकू नका. त्याने काय होतं तूप आणि असं तूप केल्यानं करपतसुद्धा नाही आणि काहीच नाही बरं का. फक्त हातात घ्यायचं आणि मस्त गोळा पिळून घ्यायचा आणि त्या पाण्याने परत धुवून काढायचं. बघा आता दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर किती तुमचं तूप होतं आहे हे मला नक्की कळवा. आणि माझी जास्त नाही, 18 दिवसाची सई आहे, पण सई दही जर टाकलं नाही तर तूप तुमचं व्यवस्थित होणार नाही बरं का. दही टाकावंच लागतं तुपात, तरच स्वच्छ तूप निघतं, नाही तर तुपाला वेळ लागतो खूप आणि होतं पण नाही आणि काहीच नाही. बघा की किती मस्त तूप निघलेलं आहे आणि केवढा गोळा त्या कढईत मी धुवून घेतलेला आहे चांगला वॉश करून. आणि तरीसुद्धा हे पाणी तुम्हाला वाटत असेल तर ते थोडं थोडं करून पिळून घ्यायचं बरं का. म्हणजे कसं आपलं तूप एका मिनिटात बाहेर आलं पाहिजे. आता आपल्याला काय करायचं आहे, तूप छान प्रकारे पिळून घ्यायचं आहे आणि त्यात काही व्हायला जाणार नाही किंवा कुठलेही साईड इफेक्ट होणार नाही. ते शरीरासाठी लावण्यासाठी सुद्धा हे उत्तम तूप झालेलं आहे. यात कुठलीही कमी नाही, मला तरी नाही असं वाटत की काय याच्यात राहील आहे. आणि घरच्या गाईपासून आपलं तर रोज तूप येतच, ज्यांच्याकडं गाय आहे त्यांना सर्वांनाच माहीत आहे. आणि असं घरगुती पद्धतीनं तूप जर बनवलं तर आपल्याला विकत आणायची वेळ येणार नाही. आणि इतकी जर सोपी रेसिपी असली तर सर्वच महिला घरी नक्की ट्राय करतील आणि याला काही लागत नाही, तुम्हाला माहीतच आहे. मिक्सरचा न वापर करताना तूप बघा. आणि आता आपलं तूप व्हायला किती एका मिनटाच्या आत तूप तयार होतं बघा. आता मी हा गॅस थोडा जास्तच ठेवलेला आहे, कारण की आपल्याला लगेचच तूप बघायचं आहे आणि किती त्याचा पिवळसर कलर आलेला आहे, तूपसुद्धा किती ओरिजिनल झालेलं आहे आपल्याला ते सुद्धा कळतच आहे. बघा आता आपल्याकडे तुपाचं प्रमाण किती पटपट सुटायला लागलेलं आहे तूप, म्हणजे तो एकदम तुपाचा गोळा म्हणजेच लोणी बरं का. आणि त्या त्या पाण्यापासून आपलं दहीसुद्धा ताक दहीसुद्धा तयार होणार आहे. आता सध्या ते ताक आहे, पण 2-3 दिवसांनी जर तसंच ठेवलं तर ते घट्टपणा येतो आणि त्याचं ताक देखील तयार होतं. म्हणजे यापासून दोन गोष्टी तयार झालेल्या आहे. आणि यापासून आता जे तूप आपण निघणार नंतर काढणार, त्यात छोट्या मुलांसाठी एकदम छान मलिदासुद्धा होतं बरं का. गुळाचा वापर करून तोसुद्धा शरीराला खूप चांगला असतो. जुने लोक प्रत्येक दही दुधाचा वापर करायचे आणि नवीन नवीन पदार्थ बनवायचे आणि शरीरासाठी ते वापरायचे. म्हणजे कसं शरीरालासुद्धा चांगलं आणि उत्तम होतं. आणि ते आपण थोडंफार काही जुन्या लोकांचं ऐकलं पाहिजे किंवा तसं बनवलं पाहिजे. जेवढं ज्या काही गोष्टी आपल्याला माहीत आहे त्या नक्की आपण केल्याच पाहिजे. ज्या माहीत नाही त्या नाही, पण जेवढ्या माहीत असतात तेवढ्या आपण पॉसिबल आहे तेवढ्या करायलाच पाहिजे ना. आता बघा, आता किती तुपाचं प्रमाण झालेलं आहे. आणि यात आता आणखीन एक आपल्याला तुम्हाला सांगितलेलं आहे, एक आपल्याला ट्रिक वापरायची आहे, ते मी तुम्हाला शेवट सांगणार आहे, आत्ताच काही सांगणार नाही. तुपाचा वास कसा जातो आणि काय करायचं त्यासाठी. आणि काही आपल्याला जास्त काही मेहनत पण नाही लागलेली आणि जास्त काही भांडे, दोनच भांड्यात आपलं किती तूप तयार झालेलं आहे हे तुम्हाला चांगलं दिसत आहे बघा. आणि न मिक्सरचा वापर करताना असं तूप मी बनवलं आहे बघा. आणि पण आणखीन एक, जर तूप तुम्ही गाळत असाल तर प्लॅस्टिकची चाळण कधीच घ्यायची नाही, कारण ती चाळण तुटून जाते. त्यामुळे जेव्हा तुम्ही तूप बनवता असाल तेव्हा स्टीलचीच गाळण वापरा. म्हणजे काय होणार आहे, तुमचं तूपही व्यवस्थित निघान आणि कुठं काही होणार नाही आणि काहीच नाही. बघा आता आपलं किती फ्रेश तूप तयार झालेलं आहे, पण अजून आपलं तूप खूप काही बाकी आहे बरं का. वाव. आणि यात आपले ते ट्रिक म्हणजे काय घालायचं आहे, तुळशीचे पानं. बघा, हे स्वच्छ तुळशीचे पानं मी धुवून घेतलेले आहे आणि त्यामध्ये ते टाकणार आहे. आणि यामुळे आपल्या गावरान तुपाचा वास हा पूर्णपणे नाहीसा होणार आहे. आणि तसं पण हे साईचं तूप होतं, त्यामुळे काही वास हा जास्त येत नाही, मला माहीतच आहे. आणि इतका कलर सुंदर आणि इतकं हे घरगुती शुद्ध तूप आहे की बस, असंही तूप तुम्हाला मार्केटमध्ये काही भेटणार नाही. आणि तुम्हाला जर माझ्यासारखं मार्केटसारखं तूप जर बनवायचं असेल घरी तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हे बघा आपलं दही त्यामध्ये आणखीन मी छोटीशी वाटी दही टाकणार आहे, म्हणजे आणखीनच आपल्या दह्याला आंबट चव येणार आहे. किती किती छोटी वाटी टाकलेली आहे. आणि बघा असंच जर 2 दिवसासाठी ठेवलं तर आता बघा आपलं तूप किती मस्त झालेलं आहे. आणि ते निवळून द्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं गार झाल्यावर गाळायचं आहे.